आणि तुम्हाला सांगतो, आम्ही सुरुवातीलाच म्हटलं आहे, भयमुक्त शहर, भूमाफिया हे आणि भ्रष्टाचार हे आम्ही या ठिकाणी मुक्त करणार आहोत. कारण की यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये गुंड पाळलेले आहेत आणि गुंड पाळून यांनी लोकांच्या जमिनी हडप करायचं काम केलं. रेतीमध्ये 2 नंबरचे धंदे करण्यासाठी यांनी बिचारे गोरगरीब मुलांच्या पोरांना दुष्ट कामाला लावलं आहे आणि वाईट संस्कारामध्ये त्यांना ढकललं आहे. तर अशांना आपल्याला नीट करायचं आहे. हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा की इलेक्शन आलं का हे काय करतात, पर्टिक्युलरली शहराचं इलेक्शन असलं तर वो आदिवासी ऐसे करेंगे, आदिवासी वैसे करेंगे म्हणून खोटं बोलून तुम्हाला मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण की 31 वर्ष आमदार असताना, 20 वर्ष मंत्री असताना एकाही माणसाला कोणाला शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये माझा त्रास झाला असेल तर एक माणूस दाखवून द्या. मला या शहराला सुरक्षा प्रदान करायची आहे. मला काही लोकांनी 6 महिन्यापूर्वी सांगितलं, कोण काही काही लोक अशा पद्धतीचे या ठिकाणी वागतायत आणि असुरक्षितता पैदा करण्याचं काम करतायत. त्याच वेळेला मी माझ्या मित्रांना सांगितलं, या वर्षभरामध्ये जर या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये सुरक्षितता आणली नाही तर मी राजकारण करणार नाही, हे पण मी माझ्या मित्रांना सांगितलं. आणि म्हणून आपल्याला विनंती करायची आहे की या ठिकाणी बघा, एक आपला सर्वसामान्य गरीब कुटुंबातला सेवेकरी आपली सेवा करण्यासाठी तयार आहे. या शहराला मदत करायची, शहराला या ठिकाणी भयमुक्त करायचं. या शहरामध्ये मस्तपैकी आपण गार्डन उभं करू, तिथे तुम्हाला येता येईल, जाता येईल. विरटेकच्या खाली फाउंटन करून मोठा ग्राउंड, आपलं गार्डन आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यामुळे मला वाटतं की या शहरामध्ये आज गार्डन बघायला नाही आहे आणि म्हणून त्याच्यासाठी हे करायचं आहे. परिवार परिवार म्हणतात, परिवार बघा, परिवार म्हणत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, या शहरामध्ये लोकसंख्या 700 लोकसंख्या आहे. त्यांच्या घरातले 6 लोक उभे आहेत. किती आहे? 6 उभे आहे. या ठिकाणी जवळजवळ 18,000 लोकसंख्या आहे. 18,000 लोकसंख्या कुणबी पाटलांची, त्यांचे किती उभे आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणतात की हे लोक या ठिकाणी परिवारवाद करतात. अरे आमचा एकच नाही, आमचा परिवार संपूर्ण नंदुरबार शहर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही परिवार परिवार जरी आमचं कुठे उभं असलं तर आम्ही लोकांना मदत करतो, लोकांची सेवा करतो. आमचा विकासाचा दृष्टिकोन आहे. दुसऱ्याच्या जमिनी हडप करायचं, दुसऱ्या दुकानं हडप करायचं, हे या ठिकाणी आमचे धंदे नाही. हे चंदूभैयांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे बघा, उद्या चंदूभैया रडेल, नाटक करेल. हे नाटक करणाऱ्या यांचा धंदाच आहे हा. त्याच्यामुळे हे बघा, आम्ही चंदूभैयाला शुभेच्छा देतो, त्याचं आरोग्य चांगलं व्हावं. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, हे दुसऱ्यांचे प्रॉपर्टी कसे हडप करतात. या ठिकाणी जीटी बापूजींनी गोर गरीब माणसांसाठी, गरीब त्यांच्या पोरांसाठी शाळा काढली आणि शाळा काढली. हळूहळू यांनी ती जीटी बापूजींनी काढलेली शाळा, सर्व गोर गरीब मुलांसाठी काढलेल्या शाळेमध्ये विविध समाजाचे त्या ठिकाणी डायरेक्टर होते. यांनी हळूहळू हळू करत त्यांच्या ताब्यात करून घेतली. आता त्या संचालक मंडळावर त्यांचेच घरचे सर्व आहे. चंदू भैया आहे, भाभी आहे, भैया भैया भैया, हे असे आहे. आणि एवढंच एवढंच त्यांना कमी पडलं. त्यांनी काय केलं, त्या संस्थेमध्ये रेग्युलर संस्था होती, आपल्या सर्व मुलांचं राखीव जागा होत्या, आदिवासींच्या असतील, दलितांच्या असतील, विमुक्त भटक्यांच्या असतील, ओबीसींच्या असतील, यांच्यासाठी राखीव जागा होत्या. यांना ते कमी पडलं, कुठून मध्य प्रदेशमधून आणा, कुठून आणा, तिकडून आणा, आणि त्यांनी ते लोक आणता यावे म्हणून मायनॉरिटी केले आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 90% शाळा हा आदिवासी विभागाची आहे, आदिवासी विभागाच्या. मी तुम्हाला हे पण सांगतो, पुन्हा मी आल्याबरोबर आणि लवकरच येणार आहे, कारण आमच्या सरकारमध्ये लवकरच येतात. देवाभाऊ म्हणायचे ना, लवकर येणार, लवकर पुन्हा येईल, पुन्हा येईल, तसं मी बी पुन्हा येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, आल्याबरोबर मायनॉरिटी बी काढून सर्वच काढू यांचं, हे मी तुम्हाला सांगतो. आणि ज्या जीटी बापूजींची प्रॉपर्टी यांनी संस्था ज्यांनी हडप केली, ते म्हणतात इसको कौन जानता है. जीटी बापूजींचा फोटो लावला होता, तर म्हणे उसको कौन जानता है. म्हणजे या पद्धतीची प्रवृत्ती आहे. या प्रवृत्तीला नीट करण्याची गरज आहे. नीट करायचं जाऊ द्या, आता एकदाच हद्द पार केलं ना तुम्ही तर पार होऊन जाणार आहे, पुन्हा दिसणार नाही.
आणि लोक परिवर्तन करतात, परिवर्तन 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 म्हणतात ना, ते खरोखर आपण सर्वांनी परिवर्तन करायचंय. संजयजींनी सांगितलं या ठिकाणी की संजयजी म्हणाले पैशाला बळी पडायचं नाही. मला एक कोणाचा तरी व्हॉट्सअप आला, त्या व्हॉट्सअपमध्ये म्हटलं काहीतरी 5,000च्या नकली नोटा आणलेल्या आहेत, ते बी सांभाळा तुम्ही आता. आणि ते बी किती 5 कोटीच्या 500च्या नकली नोटा, बघा काय काय होतं. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना माझी विनंती करायची आहे, कशाही लालूचमध्ये जाऊ नका. आपल्याला परिवर्तन करायचंय, आपल्याला सुधारणा करायची, सर्व तुमच्या हितासाठी करायचंय. तुम्हाला हे नजदीकच्या काळामध्ये तुम्ही आपला नगराध्यक्ष झाला, तुमच्या गटारी असतील, रस्ते असतील, दिवाबत्ती असतील, सर्व व्यवस्थित होऊन जाईल, एवढा तुम्हाला शब्द देतो. आणि म्हणून शेवटी तुम्हाला सांगतो की नगराध्यक्षाचे उमेदवार अविनाश माळी आहे, यांची निशाणी आहे कमळ. 12-13 तिकडच्या खालच्या याच्यात दोन आपला एकच तिकडच्या भागाला तुम्हाला सांगितलं जाईल, 2 पेट्या असणार आहे. सुरुवातीला एक सांगितली ना, आता 2 सांगताय, तर त्या तुम्ही सर्वांना व्यवस्थित समजावून सांगा. कमळ त्यांना एवढं सांगा, त्या दोन्ही पेटीवर कमळ कमळ दिसेल तिथे कमावर तुम्ही बटन दाबा आणि या सर्व 41 उमेदवार आणि नगराध्यक्ष यांना निवडून द्या, अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो.